सावकारी व्याज न दिल्यामुळे एकाला घरात घुसून जबर मारहाण, पैसे न दिल्यास तुझ्या जवान मुलीसोबत गैरकृत्य करू अशी धमकी.
काय होतं त्याच्या हातात, काय होतं का?
काही हत्यार असेल तर मला.
खाली पाडून मारलं. खाली.
म्हणून कोणी मारलं? एकटा होता का अजून त्या संग कोणी होतं?
नाही, 4-5 जण होते सर.
4-5 जण होते. रिक्षावाले होते का?
हा.
काय झालंय तुमच्यासोबत?
माझं नाव राजू जैन आहे. मी सोनवणे मळेमध्ये राहतो. मी एक जणाकडून 5,000 रुपये घेतले होते. माझी पोरगी आजारी होती, याच्यामुळे घेतले होते.
कधी घेतले होते?
आज 5-4 महिने झाले. 4 महिनेमधून तिने माझ्याकडून 30,000 रुपये रोज हप्त्याचे 10 टक्केने मला माझ्याकडून हर हप्त्याचा व्याज घेतो. 10 टक्केने.
हप्त्याने?
हप्त्याने व्याज आहे.
7 दिवसामध्ये?
7 दिवसाचा.
7 दिवसाला किती व्याज देतो तू?
ऐका. सर, मी दिले हो. ऐका, मी दिले हो. अरे, मी प्रॉपर राजस्थान जाऊ, मैं काय मराठी मराठी नाही हो. माझे लेकरं इथं म्हणून मी राहतो इथं की आम्हाला धंदा. मी आचारी हो. कॅटरचा काम आहे माझा. मी स्वयंपाकाचं काम करतो. लेकिन माझ्या घरात काही मी फ्लॅट नाही किंवा काही गाड्या गोड्या नाही आहे. आम्ही लय गरीब माणसं आहे. आम्ही आमच्या पद्धतीने राहतो. 5,000 रुपये घेतले तो काही चुकीने घेतले, लेकिन मला नाही माहिती.
व्याजाने घेतले होते का?
हा, मला नाही माहिती होतं की मला एवढं लुटून खाईल. ऐका, माझ्या घरी बी पाहू शकता की मी खोटं बोलतो का खरं बोलतो.
कोणाकडून घेतले होते?
ते मोहन लाके नावाच्या पोराकडून घेतले होते. तो 5,000 घेतले होते.
किती पैसे घेतले होते? हप्त्याला त्याला व्याज किती देतो तू?
हप्त्याच्या 3500 रुपये व्याज आहे.
हप्त्याला 3200?
3500.
3500 रुपये.
3,500. नाही तो कोणते माउजर पिस्टल और टिप्पर घ्यायचे पोरं मला मारला. मी आज गावाला मी एकटं पडलो. लेकरं आहे माझ्या माग. माझ्या पोरीला जवळला बोलतो, तुझ्या पोरीला धंदा लाव. 16 वर्षाची पोरगी मला ती देतो, तिला एक रात्री पाठव, नाही तुझ्या पोरीला, नाही तर तुला मग तुझा मर्डर करून देईल, नाही तर तुझ्या पोराला सगळ्याला खतम करून देईल. मला नवके नवऱ्याला. मी एक पत्र्याच्या घर आहे माझ्या, जास्त मोठी बडायकी नाही आहे की माझ्याकडे काही आहे. येऊन पाहू शकता.
तुम्हाला कधी मारलं त्याने?
असं 3-4 जणांनी मारलं मला लेकिन.
कुठं मारलं?
माझ्या घरी, घराकडे मारलं मला.
घराकडे मारलं?
हा.
बरं, तुम्ही आता अंबड पोलीस स्टेशनला आले होते ना? तक्रार दिली आहे का?
कंप्लेंट दिली सर, लेकिन गव्हाचं माझ्या पोरीला थंडी वाजून आली, ती म्हणती बाबा घरी चला इथं. आता सर मी काय करू, घरी जाऊ की इथंच बसून राहू?
किती वाजता मारलं तुम्हाला?
मला 7:30 पर्यंत, 7:30 ते 8.
7:30ला मार. कुठं कुठं मारलंय?
हे माझ्या डोक्याला माल, हे माझ्या डोक्यामध्ये इथं.
हा, डोक्यात पण मारलं. कशाने मारलं? कशाने मारलं त्याने?
आम्हाला नाही माहिती सर, हो मला नाही माहिती.
कशाने मारलं त्याने? पण काय होतं त्याच्या हातात, काय होतं का?
काही हत्यार असेल सर मला.
खाली पाडून मारलं. खाली.
पाडून मारून कोणी मारलं? एकटा होता का अजून त्या संघ कोणी होतं?
नाही, 4-5 जण होते सर.
4-5 जण होते.
हां.
रिक्षावाले होते का?
हां.
बर, तुम्ही होते का त्या ठिकाणी?
हां.
हे रडत होते.
तुमच्या समोर मारले?
हां.
तुमच्या घरी येऊन मारलं त्यांनी?
हां.
तू ओळखशील का त्यांना? त्या मुलांना ओळखशील का? त्या लोकांनी तुम्हाला, तुझ्या वडिलांना मारलं त्यांना?
हा. हा, आम्ही सगळ्यांना ओळखतो.
सगळ्यांना ओळखता?
हा.
हां.
बापांनी फोडलाय टाहो. बापाला आपल्यासमोर गुंड मारत असतानाचे बघून लहान मुलांच्या मनातही बसली दहशत. हे सावकारी व्याज अजून किती लोकांचा प्राण घेणार?